What's your name?
Whatever my name is. You're going to Mumbai, you should know Marathi, first of all.
What's your name? No, I don't speak Marathi.
You English?
I will not. ऐसे बदतमीजी क्यों कर रही है? बोल रही है मराठी बोल. What is this? What is this?
आपको कुछ भी ऐसी चीज़ लगी जिससे आपको तकलीफ हुई हो, तो मैं आप सबसे दिल से माफ़ी चाहता हूँ अगर मेरी कोई भी बात आपको बुरी लगी.
तर मित्रांनो, बरेच दिवस झाले तुम्ही एक व्हिडिओ बघायला असाल, म्हणजे आता त्या मुलांनी माफीसुद्धा मागितली आहे. काहीतरी खान, त्याचं माही खान करून काहीतरी त्याचं नाव होतं. एक व्हिडिओ पूर्ण सोशल मीडियावरती व्हायरल होतोय आणि त्याला 7-8 मिलियन काहीतरी व्ह्यूज गेले. त्यांनी व्हिडिओ वाटतं तो काढला पण. मी मुद्दाम जरा 2-3 दिवस बघत आणि मला माहिती होतं तो माफी मागणार शेवटी, कारण की त्याची जी चूक होती, जर त्याची चूक नसते आणि खरंच त्यासोबत असं काहीतरी बळजबरी झाली असती तर मी स्वतःहून त्याच्यावरती काहीतरी व्हिडिओ बनवला असता. पण मी तो पूर्ण म्हणजे आता मी तुम्हाला आधी पण माझ्या व्हिडिओमधून सांगितलंय की आता होतं काय ना, मराठी आणि अमराठीमध्ये वाद जो निर्माण होतोय, म्हणजे गेल्या 2-3 महिन्यापासून जो वाद निर्माण होतोय, तर असा पॉईंट ऑफ व्ह्यू बनवायचा प्रयत्न करतात ते लोक की बाबा मराठी लोक ही वाईट आहेत, मराठी लोक ही काय बोलतात ना बळजबरी करतात मराठी बोलायला, असा पॉईंट ऑफ व्ह्यू बाहेर काय बोलतात ना बनवायचा प्रयत्न करतात. कारण की मग होतं काय की एखादा मराठी माणूस बाहेर गेल्यावरती अमराठी माणसासोबत बोलतो ना, तर बाबा मराठीत बोललं तरी त्याला समोरच्याला अमराठी माणसाला तो आक्रोश निर्माण होतो मनात की बाबा हा मुद्दाम मराठी बोलतोय. बाबा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये मराठीतच बोलणार. महाराष्ट्रामध्ये आमचे छत्रपती शिवाजी महाराज जन्मले आणि त्यांनी ती भाषा विचार करा 70%वर नेली, तर आम्ही ती म्हणजे काय बोलतात गर्वाने बोलली नाही पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि जर आम्ही कोणासोबत बोलतोय बाबा 70 ते 80% जर मराठी माणूस तुमच्या दुकानात चाललाय आणि जर तो मराठीत बोलतोय तर तुम्ही त्याला काय बोलतात असं हडतोड करणार आणि बोलणार नाही बोलणार मराठी हे असं तसं बोलणार, मग काय होणार सांगा तुम्ही. आणि मग हेच आता घडलं, आता ते विमानात काहीतरी झालं ते एरोप्लेनमध्ये, तर घडलं काय मी तुम्हाला आधी इन्सिडेंट सविस्तर सांगतो की एक आपली म्हणजे बंगालची ती मुलगी होती, खरं तर बंगालची ती बाई होती, पण ती मूळ बंगालची पण राहते महाराष्ट्रात. मी आधी पण सांगितलंय मराठी माणूस हा फक्त जातीने किंवा भाषेने मराठी नाही, मी तुम्हाला परत एकदा सांगतो, महाराष्ट्रामध्ये राहणारा ज्याला प्रत्येक माणसाला जर मराठी येते तर तो सुद्धा मराठीच आहे, ज्याला जर मराठी भाषा येते तर तो सुद्धा मराठीच आहे, भले तो परप्रांतीय असू दे काही असू दे, त्याला जर मराठी भाषा येते, त्याची जर पिढीन पिढी इथे गेली आणि त्याला जर मराठी चांगली येते, चांगली सोडा त्याला तुटकी फुटकी जरी मराठी तो प्रयत्न करतो सुद्धा मराठीच. हे मी माझ्या व्हिडिओतून आधी पण सांगत आलोय. असंच नाही माझे किती मित्र झाले मी तुम्हाला सांगितले, पण माझे साऊथचे किती मित्र आहेत ते सुद्धा इतर राहून मराठी बोलतात, कारण की ते लोकांची पिढीन पिढी इथे गेली, ते लोक घरी सुद्धा मराठी बोलतात. तर घडलं असं की बाबा त्यांनी दाखवलं काय तर तुम्ही व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला, व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तो, त्या रिक्लायनर सीट होती एरोप्लेनमध्ये, तर त्यांनी ती रिक्लाइन केली, पाठी केली ती सीट, आणि पाठीच त्याच्यात ती आपली ताई बसलेली, तिने काहीतरी फूड ऑर्डर केलं असेल तर ते फूड तिच्या हातात होतं, ट्रे होता तिच्या हातात. तर त्या रिक्लाइन केल्या सीटमुळे त्या माही खान ज्या मुलाचं नाव आहे, त्यांनी काय केलं की रिक्लाइन केली सीट आणि त्याच्यामुळे तिचे जे फूडचे जे ट्रे होतं ते हललं है ना, ते हललं तर ती अरे बाबा बाबा असं काहीतरी ती बोलली है ना, मराठीत बोलली, अरे भाऊ अरे भाऊ शांत असं काहीतरी ती बोलली. सोपीशी गोष्ट आहे की बाबा आपल्यावरती तिच्या त्या बाईवरती तर सीट येत होती म्हणून ती बाबा बोलली भाऊ असं करून ती बोलली बाबा बघ है ना, सोपीशी गोष्ट आहे. आणि ती तिला वाटलं की बाबा मुंबईकडे चाललो तर समोरचा माणूस मराठी असेल म्हणून ती मराठीत बोलली. हे ती म्हणजे तिच्या आईबापांनी तिला मराठी शिकवलेली म्हणून ती मराठी बोलली.
आता ह्यानी मुद्दा काय उचलला, तोपर्यंत त्याचा व्हिडिओ नव्हता चालू. हे सगळे चुकी त्यांनी दाखवलीच नाही इंस्टावरती. इंस्टाग्रामवरती त्यांनी व्हिडिओ टाकला, युट्यूबर आहे तो शेवटी. तर नंतर त्यांनी टाकला व्हिडिओ, त्यांनी दाखवलं काही आहे, त्यानंतरची गोष्टी चालू आली. तो समोरून तिला बोलला, आप मराठी में क्यों बात कर रहे हो? ह्याचा अर्थ काय? हे बोलायचंच का? म्हणजे हे मी तुम्हाला तेच सांगतोय, हा प्रश्न निर्माण होतो ना की आप मराठी में क्यों बात कर रहे हो, हा केव्हा होतो? जेव्हा अशी काही लोक, हे इन्फ्लुएन्सर लोक जे युट्यूबवरती आहेत ना, काय त्याचे काहीतरी 350 हजार, मला वाटतं 355 काय 358K काहीतरी सबस्क्रायबर युट्यूबवरती, आणि त्याला चांगली गोष्ट इन्फ्लुएन्स करायची सोडून तो चुकीच्या गोष्टी इन्फ्लुएन्स करतोय. म्हणजे काहीतरी चुकीचं काय बोलतात ना, सिनॅरिओ दाखवायचा प्रयत्न करतोय आणि मराठी लोकांचा चुकीचं दाखवायचा प्रयत्न करतोय. हे सगळं तो करून काय भेटते त्याला मला माहिती नाही. फॉलोअर्स भेटले असेल, रीच वाढले असेल, 8 मिलियन म्हणजे व्हिडिओ गेला म्हणजे रीच तर ऑब्व्हियसली वाढले असेल, पैसे आले असतील, पण त्या बाईची नोकरी गेली त्याच्यामुळे. ती जी बंगाली बाई होती तिला आपल्या मराठी भाषेचा गर्व होता, ती स्वतः मनाने मराठी होती आणि तिचा त्या मुलामुळे त्याची नोकरी गेली. किती म्हणजे हे वाईट वाटतं ऐकून की बाबा हे लोक खाली फुकट किंवा मुद्दामून प्रयत्न करतात की बाबा मराठी आणि अमराठीचा वाद हो. काही त्याची चूक होती समोरून. त्यांनी मग नंतरचा व्हिडिओ काढला ज्यात तो बोलतोय की बाबा आप मराठी में आप मुझे फोर्स कर रहे हो मराठी में, अशी काहीच नव्हतं बोलत ती. त्यांनी समोरून बोलला, तो समोरून बोलला आप मराठी में क्यों बात कर रहे हो. तेव्हा ती बोलली क्यों नहीं करूंगी मराठी बात, मैं मुंबई में जा रही हूँ, मुंबई में लोग मराठी में रहते हैं तो मराठी में बात करूंगी. सोपीशी गोष्ट आहे. आणि ही कोण मराठी नव्हती हा. जेव्हा तुम्ही बोलतात ना की मराठी लोक बळजबरी करतात, ती मराठी नव्हती, मूळची ती बंगालची होती, पण ती मनाने मराठी होती आणि मनाने ती महाराष्ट्राची नागरिक होती, म्हणून तिला मराठी येत होती चांगली. आता मग ती त्याच्या कमेंट सेक्शनवरती मग बरोबर धुतलं लोकांनी, मराठी लोकांनी त्याला. चुकीच्या गोष्टी दाखवायचा प्रयत्न करता. आणि मग नंतर आता आत्ताच मी रिसेंट व्हिडिओ बघितला, आता 1-2 वाजता त्यांनी माफी मागितली आणि बोलायचा प्रयत्न तर बघा की काय मला सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहायचं असतं, जय महाराष्ट्र, मी मुंबईला नेहमी येत जातो, असं जसं येते. बघा एक सोपीशी गोष्ट आहे, जर तुम्ही मुंबईला फिरायला येत असाल किंवा जर तुम्ही मुंबईला काय बोलतात ना थोड्या दिवसांनी तुमच्या कामानिमित्त येत असाल तर तुम्हाला मराठी कोणच बोललं नाही शिकायला. जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही शिका, नक्कीच शिका. पण जर तुम्ही काय बोलतात ना बळजबरी करून इकडे याल आणि मग तुम्ही 20 वर्ष 25 वर्ष तुमची इथं घासाल आणि नंतर मग तुम्ही बोलाल की बाबा मराठी नाही बोलायची, मग हे चुकीचं आहे. आमचा काय बोलतो ना द्वेष त्या लोकांना आहेच नाही जे लोक फिरायसाठी येतात किंवा या आमच्या महाराष्ट्रामध्ये फिरायला, आमच्या महाराष्ट्रामध्ये गड किल्ले, आमच्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या चांगल्या नद्या, आमच्या महाराष्ट्रामध्ये खूप काही गोष्टी आहेत जे फिरण्यासारख्या आहेत. या तुमचं म्हणजे काय बोलतो ना आगमन आहे, म्हणजे अतिथी देवो भव जे आम्ही बोलतो आलो, आजपर्यंत महाराष्ट्राने पाळलंय आणि महाराष्ट्रामध्येच लोक येतात बाहेरून फिरायला जास्त. माझ्या बाजूला एवढे मराठी साऊथ इंडियन हे सगळे राहतात, पण आमच्या इथे कधी अशी भांडणं झाली नाही. का? कारण की त्यांना माहिती आहे की कोणाला होतंय आणि कोणाला नाही. ज्यांना आजपर्यंत मार पडले त्यांनी तेच केलंय, त्यांनी आक्रोश दाखवला, त्यांनी द्वेष दाखवलाय किंवा मराठी नाही बोलायची, काय करून काय करायचंय करून घ्या. आणि असे हे 2-3 वर्ष झालेले लोक नाही आहेत, ही लोक आहेत जी 15-20 वर्षापासून या महाराष्ट्रात जातात आहे आणि त्यांना मराठी भाषेचा एवढा पण गर्व नाहीये.
खूप छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय ही परप्रांतीय लोक करतात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जी भाषा 4 टक्क्यावरून 70 टक्क्यावर नेली, त्या भाषेचं तुम्हाला बोलायला प्रॉब्लेम होतोय 20 वर्ष राहून सुद्धा महाराष्ट्रामध्ये. आणि आम्ही का नको मग फोर्स करायचं लोकांना? आम्ही का नाही बोलायचं बाबा की मराठीमध्ये बोल? आणि असं पण नाही आम्ही बोलतो की आमच्यासारखी फ्लुएंट मराठी होती तुम्हाला. आम्ही शिकलो हिंदी, आम्ही शिकलो इंग्लिश शिकलो ना, आम्हाला पण तेवढंच तेच सिलेबस होता, आम्हाला पण तेच लहानपणापासून शिकवलं गेलं. मग तुमच्यात काय असं वेगळं, तुम्ही का नाही शिकले मराठी? कारण की तुम्हाला त्या आतमधून ती गोष्ट नव्हती. बघ, छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलायची, पण छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकवण नाही घ्यायची. आणि मग असं दाखवायचा प्रयत्न करायचा बाबा की मराठी लोक अशी आहेत, मराठी लोक तशी आहेत. जाऊन बघा किती मराठी मुसलमान झाले. मराठीसोबत जे बिहारचे लोक, UP बिहारचे लोक आहेत, मराठीसोबत गुजराती, मारवाडी, माझे किती मित्र गुजराती, मारवाडी, हे सगळे आम्ही किती मिळून मिसळून राहतो आणि नीट राहतो. याचं कारण एकच आहे, कारण की आमच्या आतमधून ती भावना आहे मराठीची. आम्ही महाराष्ट्राचे मानतो आम्ही स्वतःला. तर मित्रांनो, एवढंच सांगायचं आहे बाबा की काही असे व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या तुमच्या तर्क नका लावत जाऊ, कारण की हे लोक ह्यांचा प्रयत्न फक्त फेम खाण्याचा असतो. आणि मग आपण आपली बुद्धी काय ना एवढी चालत नाही, तर आपण काहीही विचार करत बसतो आणि मग आपण मराठी माणसाला चुकीचं ठरवतो. आणि मग तीच गोष्ट होते सगळीकडे. 7-8 मिलियन म्हणजे विचार कर ना, 50% लोकांना जरी असं वाटलं असेल की बाबा मराठी लोक चुकीचे आहेत, तर किती मोठा घोळ झाला आहे तो. आता नंतर त्यांनी माफी मागितली तसं तो तो व्हिडिओ व्हिडिओ जास्त व्हायरल होणार नाही. जास्त असं तो 30-20 लाखापर्यंत, 10 लाखापर्यंत लोकांपर्यंत पोहोचेल, तेवढं तरी पोहोचलं तरी मोठी गोष्ट. पण 8 मिलियन लोकांनी तो व्हिडिओ बघितलाय बाहेर गावातून किंवा कुठून तरी, तर महाराष्ट्राची इम्प्रेशन काय पडलं असेल तुम्ही विचार करा त्या गोष्टीचा. आणि ते फक्त त्यांनी कशासाठी? फेम खाण्यासाठी. त्या बिचाऱ्या बाईची नोकरी गेली. मला एवढं सांगायचं मित्रांनो की आपल्या आजूबाजूला काय होतंय, मी नेहमी सांगत आलोय की पूर्वी म्हणजे एकदम बोलतात ना, लक्षपूर्वक ती गोष्ट बघा. आणि अशी जे लोक असतील त्यांना म्हणजे आपल्याला सुनवायलाच पाहिजे. आता त्यांनी माफी मागितली तर बरं आहे बाबा की तुला काहीतरी अद्दल घडली असेल किंवा काय समोरून मागितली किंवा मनसेवाले आले त्यानंतर तू मागितली, पाठची गोष्ट आहे जी काय असेल ती, पण कमीत कमी तुला ती अक्कल घडली आणि तू मराठी माणसाची माफी मागितली, ह्यासाठी तुझं आभार आहे. काय बोलतो ना, देर आहे दुरुस्त आहे. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.